नमस्कार मंडळी, मी आहे मनोहर कलामकर आणि तुम्ही बघताय आमचा channel Manohar Kalamkar travels and vlog. मंडळी, गणपतीचा सीझन आहे, गणेशोत्सव जवळ आला आहे आणि आज गणपती आज आम्ही आणायला चाललो आहे. तर चला आज आमच्या नवीन घरामध्ये आज गणपती बसणार आहे, तर चला आम्ही आज गणपती आणायला चाललो आहे. आज टेम्पो आमचा तयार आहे गणपतीसाठी. हा आमचा टेम्पो तयार आहे आता गणपतीसाठी.
ह्या बुवाला पुढे बसव. कोण येतोय?
गणपती बाप्पा मोरया. गणपती आणायला चाललो आम्ही. मित्रांनो, टेम्पोमध्ये जागा नव्हती म्हणून आम्ही स्कूटीवरती आमचे मित्र शेलार आणि आम्ही दोघं चाललो आणायला, गणपती आणायला चाललो आहे. टेम्पो तर पुढे निघून गेला आहे, आम्ही आता पाठून चाललो आहे. आमच्या मित्राने पाठीवर लिहूनच घेतलं आहे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. गणपती आणायला चाललं आहे आणि टी शर्ट पण घेतला आहे गणपतीचंच आणि पूर्ण लिहूनच घेतलं आहे वरती, पाठीवरती, शर्टावरती लिहून घेतलं आहे टी शर्टवरती. तर मंडळी, कोकणामध्ये तुम्हाला कुठल्याही कार्याला तुम्ही बाहेर पडा, पण तुम्हाला रस्त्यावरती गुरं दिसणार नाही असं कधी होणारच नाही. समोर ते गुरं असतातच रस्त्यावरती. हे समोर दिसतंय ते आमच्या पूर्ण बारावाडीचं हनुमान मंदिर आहे आणि याच गावामध्ये दोन मुली गणपती बनवतात आणि आम्ही आता तिकडेच चाललो आहे.
गाडी बिडी स्लिप व्हायची.
कोण बांधतो घर?
आज आला बांधून
राजाराम राजाराम को
ना आपलं ते
लाव इथे
ये
आतमध्ये.
इकडे आते.
तर मंडळी, जिथे गणपती बनवतात तिथे आम्ही आता पोचलेलो आहोत. गाडी साईडला पार्क केले आणि आता आम्ही तिकडे चाललो आहे. ज्या दोन मुली गणपती बनवतात तिथे त्यांच्या गणपती शाळेमध्ये तिथे आता आम्ही चाललो आहे. गणपती शाळेमध्ये आता आम्ही पोचलेलो आहोत आणि आता आम्ही गणपती बघतो आहे, कसे काय बनवलेत ते निरीक्षण करतो आहे. प्रत्येकाचे गणपती जो तो आपला गणपती नेण्यासाठी इथे आलेला आहे.
माझ्याकडे एवढं खालच्या साईडचेच पार्ट आहे.
शिवन नाचत होता.
ए ते हे कुठं आहे?
काय
करून गेले असतील ते पण.
तेव्हा तोंड लागणार नाही.
रुमाल आणताना विसरलं.
बघ किती छोटा रुमाल आहे तो.
नाही, दुसरा काढला होता मी, तो हा आणला. इकडे टाकू. तोंडावर का टाकता?
हात देतोय ना, बरोबर आहे, हात देतोय आपण ना.
ए धर.
कंठी कंठी वगैरे काय आणलात नाही ना? कंठी वगैरे काय आणलात नाही ना घालायला?
आमच्या होती विसरलो.
हे घे. ए आम्ही यार लक्ष देऊन यायला आलास ना, हे घे तिथे ठेव, विडा ठेव इथं पुढं.
नारळ वगैरे. ठीक आहे.
पाय पकडायला नाही हा, दोघांनी व्यवस्थित पकडा.
गणपती
हा उचला.
गणपती बाप्पा.
काय करू नका, आधी आधी ठेवू ना हे लावा व्यवस्थित.
येऊ द्या.
अरे पडेल तिकडे, कुशी करतोय.
चला, आमचा गणपती आता घरी निघालाय.
नवीन गणपती होते, त्यांना आवडला ना.
हा आमच्या नवीन घरातला गणपती. गणपती बाप्पा मोरया.
ओ दाजी, गणपती बाप्पा मोरया, मोरया,
जोरमध्ये आहे.
सावकाश जा. हो हो हो. चला, हा उद्या या. उद्या रविवार, आम्ही बुधवारी येतो ना. हा
ए सुजल, अरे ते राहू द्या आधी तिकडं.
आतमध्ये जा एकाने, आतमध्ये आतमध्ये जा एकाने. थांब थांब थांब, जा जा, जा भाऊजी, जा पुढे.
फिरवून फिरवून ठेव.
फिरवून ठेव. येऊ काय? मोठी फिरवा.
असं फिरव फिरव, हा, असं फिरव. म्हणजे बसव.
तुम्ही फिरवा रे, फिरा असं.
इकडे तोंड फिरवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के
मोरया.
जय.
बसाय घे.
मागे उभं राहा दोघांनी. मागे उभं राहा दोघं उभे.
असे ठेवा, असे ठेवा.
असे ठेवा म्हणजे इकडे बसताय.
नाही नाही, जसे बसवले तसे बसवा सेम.
मागे बसायला लागेल, चड आहे पुरा हा वरती. मागे येईल गणपती त्या साईडला बसायला.
जा सुशील, आतमध्ये जा.
या, इथं बसू, इथं बसू.
बाबू, थांबा.
आणि आपला पुढे नाही घेऊ.
याला असं याला
ठेवून बाहेर आहे तुम्ही ठेवून द्या अलगद तिथे. ठेवा आधी तिथं.
अमित घे.
मी कुठे
आणली होती का रे?
हा,
शुभमकडे रे.
हा, बस. इथं इथं एक त्याला इथं बसू, इथं गणपती ठेव. इथं प- प्रॉपर असं ठेव.
हे दोघं इथं बसा, असं बसा. समोर दोघं असं बसा, धरून बसा. एक इथं बसा, एक इथं बसा. ए, मी काय म्हणतोय, जरा पुढे घे प्रतीक, पुढे घे त्याला.
हा गणपती.
अरे हा अजून ठेवायचा आहे.
ये पुढे, उचल.
अजून
आम्ही तुझं
ते ते जरा पाठीमागे.
हा, जरा पुढेच घ्या, पुढे. हा, जरा तिकडे जाऊ दे, अजून तिकडे जाऊ दे.
तिकडे जाऊ जरा.
ते जरा तिकडे जाऊ दे.
इकडे येऊ दे, जागा भरपूर आहे.
नाही, या गणपतीला वापरू.
हे पाहिजे तर
राहा तिथे उभे. उभे राहा तिथे.
इथं इथे ही ही फक्त सांभाळा.
तू आलाय. अगरबत्ती काढतो.
दे इकडे, इकडे दे.
याच्या अगरबत्ती द्या. अरे सगळी तिकडे वर. बस, बस.
तिकडे सुशील, तिकडे पाय लागला म्हणजे तोल जायला.
मूर्तीला इथं या खाली पकडायच्या नेहमी.
इथं नडते तुम्हाला.
द्या म्हणतो.
ते इकडे तिकडे हलता तुमचा तो गणपती लक्षात ठेवा. प्रतीक, लक्ष ठेवा.
तू जरा जाऊ पुढे.
बाकी काय? ए, लक्ष ठेवा रे, पुढं मागं चढ आहे सगळा.
अरे हा जरा काय करी नसती हो.
होय होय, इकडे बघ. बघलीस नाही? त्याला आमचा गणपती टेम्पोमध्ये घरी निघाला आता.
मोरया मोरया जय गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. व्हिडिओ करतोस ना?
हा, व्हिडिओ चालू आहे, चालू आहे.
व्हिडिओ करतोस? हा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
अरे हे आतलं वाढा की नाही पोरांनो?
गणपती बाप्पा
मोरया जय गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, मंगल मूर्ती. मोरया मोरया मोरया, मंगल मूर्ती जय जयकार. मोरया.
बाबूराव तू त्या तिकडेच हो.
आत्मा गणपती.
असं की डायरेक्ट
नाही.
हो, आरती करते ना, आरती
हो ना, आधी
मागच्या साईडला ना, मागच्या साईडला पाहिजे ना.
करू दे,
आरती करू दे.
आरती करू दे.
आणि जाताना सांभाळू ना.
मग
हा
ए.
हो, म्हणजे आरती केल्याशिवाय काय करणार?
हो, पण ते आरती करतात ना, पाट पाटाला करा मग.
हा हा होय तर.
पाय सरायला
पाय सरळ सावकाश.
थांबा थांबा, चला या.
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
हां, या या या. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. ओरडा.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पा मोरया मोरया. तिथं पायरीच्या खाली उभे राहा.
काका फोटो फोटो काढा.
हां, काढतो. हे पहिले आरती करू तिला.
मूर्ती
मोरया
मोरया मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा
देवाला जाऊ, देवाला.
मोरया.
मंगल मूर्ती
मूर्ती मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा हे समोर ए देवा का तोंड, देवा का तोंड करा.
मोरया. दाखव कसं ठेवायचं ते.
हां, बरोबर आहे.
हा ठेवा समोर समोर एकदम.
तोरण नाही ठेवायचं आहे.
नाही नाही समोर नाही,
मग मी तिथं हे केलेला.
नाही तिथं नाही, देवा का तोंड करा. जवळ इकडे ठेवायचं तोंड ना, देवा देवा असं देवा का तोंड. हा. हलकी मूर्ती चला. एवढी जड नाही.
आतून पोकळ असेल.
अरे मातीच्या मूर्ती नाही दादा ना, पीओपीच्या मूर्ती आहे ना. नाही मी
चला मंडळी, आमचे गणपती आलेत आमच्या घरी, नवीन घरी.
जरा थोडं थांबवा हे.
देवाऱ्यात बसलेत, नंतर त्यांची पूजा होणार.
आपण
डेकोरेशनचं काम अर्धवट बाकी आहे अजून, ते पूर्ण करणार आता.
तर मंडळी डेकोरेशनचं लगभग काम पूर्ण झालेलं आहे. आता थोडंसं लायटिंगचं काम बाकी आहे, ते झाल्यानंतर तुम्हाला दिसेलच ते. तर हे असं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. पहिलाच वर्षाचा गणपती आहे, पहिलाच गणपती आणि पहिल्याच वर्षी आलेला आहे आणि पहिलाच डेकोरेशन आहे. जसजसे वर्षे पुढे जातील तसतसं आमचं डेकोरेशन अपडेट होत जाईल. याच्यापेक्षा चांगलं करण्याचा आम्ही प्रयत्न जरूर करू. हा डेकोरेशन आम्ही दीड दिवसात पूर्ण केला. आमच्याकडे वेळ फार कमी होतं, पण कोणत्याही परिस्थितीत आम्हाला ते पूर्णच करायचंच होतं डेकोरेशन. तर आम्ही ते दीड दिवसात पूर्ण करून आता ते एकदम रेडी आहे. मंडळी कसं आहे की गणपती सण किंवा गणपती उत्सव हा आहे ना कोकणातला सर्वात मोठा उत्सव आहे आणि ह्यासाठी कोकणातली लोकं आहे ना वर्षभर ह्यासाठी पूर्ण तयारी करत असतात आणि आनंदाने आणि सुखसमाधानाने हा उत्सव साजरा करतात. आणि सगळे कोकणचे लोकं, पूर्ण गाव याच्यामध्ये सामील होतात. प्रत्येक घराघरात गणपती असतो, प्रत्येक घराघरात आरती होते. पाच सहा दिवस, जेवढे दिवस गणपती असतात तेवढे दिवस पूर्ण आरती बोलली जाते आणि सार्वजनिक आरती ही एकदाच बोलली जाते किंवा दोनदा बोलली जाते. एकदा गणपती बसतात त्या दिवशी आणि गौरीच्या दिवशी, गौरीपूजन होतं त्या दिवशी. आणि पहिला गणपती ज्या दिवशी बसतो त्याच्या रात त्याच रात्री संपूर्ण गावातली मुलं ही नाच गाणी करत असतात रात्रभर. सकाळी पहाटे पाच वाजेपर्यंत नाचत असतात, आनंदाने एकदम साजरे करत असतात. तर मंडळी हे बघा, हे अशा तऱ्हेने आम्ही हा डेकोरेशन तयार केलेला आहे. लाईटिंग वगैरे आता केले त्याच्यामध्ये.